नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण न्यूटनचे गतिविषयक नियम अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला काही गोष्टींचा आधी विचार करावा लागेल की हे नियम कशाच्या आधारावरती मांडलेले आहेत. आता जो पहिला नियम आहे तर त्याच्याविषयी आपण आता इथे थोडंसं पार्श्वभूमी समजून घेऊयात की समजा काही अशी गोष्ट आहे जी ठेवलेली आहे, एक स्थिर वस्तू आहे थोडक्यामध्ये, जर ती ठेवलेली आहे तर ती बल लावल्याशिवाय ती त्या जागेवरनं हलत नाही, ती तशीच राहते. किंवा टेबलवर एखादं पुस्तक ठेवलेलं आहे तर त्या पुस्तकाला उचलण्यासाठी जे बल आपण त्या पुस्तकावरती प्रयुक्त करतो तेच बल टेबल उचलण्यासाठी आपण वापरू शकत नाही, कारण पुस्तक हे टेबलापेक्षा वजनाने हलकं असतं आणि त्यामुळे आपण जे बल पुस्तक उचलण्यासाठी वापरू त्या बलाने आपण टेबल उचलू शकत नाही. आपल्याला टेबल उचलण्यासाठी जरा जास्त बलाची आवश्यकता असते. आता झाडावरती जी फळं असतात आपण बघत असतो, तर ती फळं काढण्यासाठी आपल्याला ती फांदी हलवावी लागते, तेव्हा ते फळ खाली पडतं, आपोआप ते फळ खाली पडत नाही. समजा जर खूप पिकलं किंवा अगदीच काही हे तर ते खाली पडतं, <coughs> अन्यथा आपल्याला फांदी हलवूनच फळं खाली पाडावी लागतात. किंवा विजेचा जो फिरणारा पंखा आहे, म्हणजे आपल्या घरात जे पंखे चालू असतात वरती छतावरती, तर ते पंखे आपण जेव्हा स्विच म्हणजे बंद करतो त्याची लाईट, तेव्हा तो एकदम तो पंखा थांबत नाही, तो हळूहळू फिरून मग एक त्याच्या स्थिर अवस्थेला तो येतो, म्हणजे थोडा वेळ घेतो तो पूर्णपणे स्थिर होण्यासाठी, थांबण्यासाठी. मग या गोष्टी का होत असतील अशा? तर याचं कारण आहे जडत्व. म्हणजेच वस्तूमध्ये स्वतःची जडत्व असतं एक प्रकारचं, आणि त्या जडत्वामुळे, ते जडत्व कशामुळे वस्तूत असतं तर ते वस्तुमानाशी निगडीत असतं, हे तुम्ही अभ्यासलेलं आहे. मग गतिविषयक जो पहिला नियम आहे तर तो नियम या जडत्वाच्या पदार्थाचे जे हे हा जडत्वाचा नियम आहे त्याच्या गुणधर्माचं वर्णन त्या पहिल्या नियमामध्ये केलेलं आहे न्यूटनने, आणि त्याला जडत्वाचा नियम असे म्हणतात. म्हणजे हा झाला गतिविषयक पहिला नियम. आता तो काय आहे तो आपण आता अभ्यासूयात. आता तुम्ही एक रस्सीखेचचा खेळ बघितलेला असेल. एक रस्सी असते, त्याच्या दोन बाजूला बल प्रयुक्त केलेलं असतं, दोन्ही बाजूला काही विद्यार्थी लोक असे उभं असतात आणि दोन्ही बाजूला बल लावलेलं असतं. आता यामध्ये जर ती रस्सी एकाच बाजूला ओढली तर दुसऱ्या विरुद्ध बाजूचं बल काय होतं? कमी होतं. आणि दोन्ही बाजूला जर समान बल असेल तर ती रस्सी काय होते? ताठ सरळ रेषेमध्ये ती स्थिर राहते. म्हणजेच तिचा जो मध्य आहे तो काय होतो त्यावेळेला? स्थिर राहतो. पण जर एकाच बाजूला बळ प्रयुक्त केलं तर तो जो मध्य आहे तो काय होतो? विरुद्ध दिशेला सरकतो, म्हणजे ज्या दिशेला बल जास्त आहे तिथे. यालाच संतुलित बल आणि असंतुलित बल म्हणतात. म्हणजे जेव्हा तिचा मध्य स्थिर राहतो, स्थिर का राहतो? तर दोन्ही बाजूला समान बल असतं म्हणून तिचा मध्य काय होतो? स्थिर राहतो. आणि असंतुलित बलचं उदाहरण काय आहे की त्या रस्सीला जेव्हा एकाच दिशेने जास्त बल प्रयुक्त होतं आणि विरुद्ध दिशेला कमी बल असतं तेव्हा तिचा मध्य काय होतो? सरकतो जास्त बलाच्या दिशेने, त्याला असंतुलित बल असे म्हणतात. म्हणजेच इथे आपण काय म्हणू शकतो तर जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्य करत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एकसमान गतीमध्ये सातत्य राहते. म्हणजेच जेव्हा एखादी वस्तू स्थिर आहे आणि तिच्यावरती कोणतंही बाह्यबल कार्य करत नाही आहे तर तिची असंतुलित बल म्हणजे बाह्य असंतुलित बल जर तिच्यावर काही कार्य करत नसेल तर ती काय असते? तिच्या स्थिर अवस्थेमध्ये म्हणजेच विराम अवस्थेमध्ये किंवा सरळ रेषेमध्ये ती काय होते? एक समान गतीमध्ये तिचं काय होतं? सातत्य राहतं. आता जर इथे एखादी वस्तू विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एक समान गतीमध्ये असते तेव्हा तिच्यावर मग बाह्यबल कार्यरत करत नाही का? तर ते कार्य करतं, परंतु <coughs> पण ती बलं काय होतात? एकमेकांना निष्प्रभ करतात, कारण तिच्या अवस्थेमध्ये कोणताही बदल होत नाही. त्यामुळे त्या बलांचा ती बलं जरी प्रयुक्त होत असली तरी ती निष्प्रभ होतात आणि त्यामुळे ते बल काय होतं? शून्य बल होतं. आता न्यूटनने पहिला जो नियमाने जे जडत्वाचं म्हणजेच वस्तूची जी गतिविषयक अवस्था आहे तिचे स्वतःहून न बदलण्याचे स्पष्टीकरण दिलेलं आहे पहिल्या नियमामध्ये. मग आता वस्तूच्या विरामावस्थेत किंवा सरळ रेषेतील एक समान गतीत बदल घडवून आणणाऱ्या किंवा बदलास प्रवृत्त करणाऱ्या असंतुलित बलाचे स्पष्टीकरण दिले जाते. म्हणजे म्हणजेच वस्तूचे म्हणजेच बलाने बल वापरल्यावरच त्या वस्तूवरती तिच्या अवस्थेमध्ये बदल होतो, म्हणजे ती जागची हलते. हे त्याच्यामध्ये असंतुलित बलाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे किंवा तिच्यात बदल घडून येतो. मग जडत्वाची ही जी सर्व उदाहरणे आहेत निसर्गातली, ती सगळी काय आहेत? न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या नियमाची ती उदाहरणे आहेत. हे आपण आता आजच्या व्हिडिओत आपण न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम अभ्यासलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.